हॅलो एव्हरीवन, माझं नाव Ankit Rane. टुडे आपण डिस्कस करणार आहोत की कसा आपण ऑनलाईन बिझनेस करून डेली बेसिसवर खूप छान इन्कम जनरेट करू शकतो. Okay, so work from anywhere, not only home. ठीक आहे, कुठे पण असा, कोणत्या पण सिटीमध्ये तुम्ही बिलॉंगिंग करत असेल या कुठे तुम्ही नाही का ट्रिपला गेले असेल किंवा कुठे वोकेशनला गेले असेल, राईट, हॉलिडेला गेले असेल, तरीसुद्धा तुम्ही नाही का त्या स्किलला लर्न करून डेली बेसिसवर अर्निंगसुद्धा करू शकता. मी एका अशा प्लॅटफॉर्मवर वर्क करत आहोत जो की उद्योगिक रत्न अवॉर्डेड आहे. त्याला 2023मध्ये उद्योगिक रत्नाचा अवॉर्ड भेटला. काऊन भेटला? कारण त्या इंडस्ट्रीनं इंडियामध्ये खूप चांगला बिझनेस केला for providing high income digital skill to youth. Okay, so मी त्या प्लॅटफॉर्मसोबत काम करतो आणि डेली बेसिसवर कधी 10,000, कधी 7,000, कधी 2,000 अशी इन्कमला मी जनरेट करत आहो गाईज, राईट. सोबत सोबत तुम्ही माझे नाही का हायलाईट्सवर चेक करू शकता. इंस्टाग्रामच्या पेजची Link मी नाही का डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे तुम्ही housewife, working professional, students, right, सगळ्यांचे डिटेल्स बघू शकता. The result is coming from freelancing आणि ॲफिलिएट प्रोग्राम. ओके, सो जर तुम्हाला ते स्किल लर्न करायचं असेल, माझ्यासोबत नाही का त्या ऑनलाईन बिझनेसची सुरुवात करायची असेल, तर मी तुम्हाला माझा WhatsApp नंबर दिलेला आहे. ठीक आहे, त्या WhatsApp नंबरवर मला हाय टाईप करून नाही का मेसेज करा. तुमचं नाव आणि तुमचं सिटी, तुमचं प्रोफेशन आणि संपूर्ण माहिती माझ्याकडून स्टेप बाय स्टेप मिळवा, राईट. जेव्हा मी तुम्हाला सगळी माहिती देणार, त्यानंतर तुमचे काही डाऊट असेल, काही क्वेश्चन असेल ना, आपण पहिले कॉलवर बोलू, त्यानंतरच तुम्ही स्टेप घ्या की तुम्हाला स्टार्ट करायचं आहे की नाही स्टार्ट करायचं आहे. ठीक आहे, कारण की मी कॉलवर सगळे तुमचे डाऊट आणि क्वेश्चनला सॉल्व्ह करणार आहोत. या व्हिडिओमध्ये पॉसिबल नाही की मी सगळी गोष्टी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगू शकणार. सो मला WhatsApp करा, आपण तिथे भेटूया. आणि फॉर मोर इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट लगेच मला सबस्क्राईब करा. बाकी all the best, thank you so much.